राष्ट्रमाता महाराणी अहिल्याबाई होळकर यांची ही 300वी जयंती या वर्षी साजरी होते. ही जयंती राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेवजी जानकर साहेब दिल्ली या ठिकाणी साजरी करणार आहेत. त्यांची रॅली आज जालना जिल्ह्यामध्ये आली होती. या रॅलीचं स्वागत करण्यासाठी, अहिल्याबाईंना अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्व बांधव या ठिकाणी जमलो होतो. आता या ठिकाणी रेस्ट हाऊसला आम्ही बसल्यानंतर या ठिकाणी हे त्रिशताब्दी जन्म शताब्दीचं वर्ष असल्यामुळं अहिल्याबाईंची जयंती ही राज्यातीच नाही तर देशातील प्रत्येक गावात, तालुक्यात, शहरात, जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरी होते. जालना जिल्ह्यात सुद्धा ही मोठ्या प्रमाणामध्ये साजरी व्हावी. जालना जिल्ह्यामध्ये जालना हे शहर आहे, जिल्ह्याचं ठिकाण आहे, या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं साजरी केल्या गेली पाहिजे हा विचार सर्व बांधवांच्या मनामध्ये आला. म्हणून या ठिकाणी अत्यंत आता या ठिकाणी असं ठरलंय की येणाऱ्या 18 तारखेला रविवारी सकाळी 10 वाजता याच ठिकाणी शासकीय विश्रामगृह अंबड चौफुली जालना या ठिकाणी एक जिल्ह्यातील समस्त धनगर समाज बांधवाची अत्यंत महत्वाची बैठक आयोजित केलेली आहे. आणि त्या बैठकीमध्ये 31 मेचं नियोजन कसं केलं गेलं पाहिजे, हे अहिल्याबाई होळकर यांचं त्रिशताब्दी जन्मवर्ष कशा पद्धतीनं साजरा केलं गेलं पाहिजे यासाठी एक महत्वाची नियोजन बैठक आहे. आम्ही याद्वारे आपल्याला आवाहन करतो की आपण जिल्ह्यातील प्रत्येक बांधवानं या बैठकीसाठी आवर्जून उपस्थित राहावं. जय मल्हार.